काही तथाकथित नेते नारायण राणे साहेबांसारखे किंवा अजून कुणी आंदोलनावर टीका करतात, जरांगे पाटलांवर टीका करतात, बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांच्या गोष्ट एक लक्षात येत नाही. आता त्यांचा सुद्धा निषेध सुरू आहे. आम्हाला आमचं मिळालं पाहिजे, आमच्या लेकरा बाळांना हक्काचं मिळालं पाहिजे. आरक्षण घेतल्याशिवाय मी थांबत नसतो, भले माझा जीव गेला तरी. राजकारणामध्ये समाजकारण करणाऱ्या नेत्याला प्रचंड महत्व निर्माण झालंय. आरक्षणाचं आंदोलन असू द्या किंवा आरक्षणाच्या मागण्या, मनोज जरांगे पाटील असू द्या किंवा अजून कुणीही, सरकार सुद्धा झुकतंय, सरकार सुद्धा झुकलंय. माननीय मुख्यमंत्री सुद्धा चर्चा करतायत, डायलॉग करतायत, साधी गोष्ट नाही. साहेब, अगोदर आंदोलन करत असताना विचारा आम्हाला काय संघर्ष करावा लागतो. तहसीलदारच जर किंमत देत नसेल तर जिल्हाधिकारी कधी किंमत देतील? जिल्हाधिकारी जर किंमत देत नसतील तर विभागीय आयुक्त किंवा सचिव कधी किंमत देतील? अहो, साधा नगरसेवक किंवा आमदार खासदार किंमत देत नाही, मुख्यमंत्री किंवा मंत्री कधी किंमत देतील? पण हा सगळा इतिहास मनोज जरांगे पाटलांनी पुसून टाकला. आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्याला किंवा त्याची दखल घेण्याचं काम सरकारने तरी या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या निमित्ताने केलं, त्याचा फायदा महाराष्ट्राला झाला. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं एक स्टेटमेंट ऐकलं, ज्या जरांगे पाटलांना अधिसूचना हातात दिली, सगळे सोयऱ्यांचा त्याच्यामध्ये उल्लेख केला, परंतु आरक्षणामध्ये मात्र त्याचं काहीच दिलं नाही. त्याच अधिसूचनेबद्दल त्या ठिकाणी गुलाल वाद उधळला गेला, जल्लोष झाला. पण ते सगळं होतंय नाही होतंय तोपर्यंत जरांगे पाटील तिसऱ्यांदा त्या ठिकाणी आंदोलनाला, आमरण उपोषणाला बसले. रक्त सांडलं, जीव असा मेटाकुटीला आलाय, परंतु ते त्यांच्या मागणीवरून अजिबात तसूभरही इकडे इकडे हलत नाहीत. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही एकच मागणी ते घेऊन पुढे जात आहेत. पण सगळ्यात महत्वाचं, या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये प्रामाणिक कार्यकर्त्यांना सुद्धा किंमत असते, हे वेगळं सांगायची गरज नाही. वेगळं याच्यासाठी नाही की या महाराष्ट्रामध्ये काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत, काही गोष्टी महाराष्ट्राच्या हिताच्या लक्षात घेतल्या पाहिजेत आणि काही गोष्टी महाराष्ट्रातल्या इतिहासामध्ये ह्या लक्षात सुद्धा घेतल्या पाहिजेत. काय पाहिजे महाराष्ट्राला? महाराष्ट्राला त्यांचा निकाल पाहिजे. महाराष्ट्राला काय पाहिजे? महाराष्ट्राला एक महत्वाची मागणी पाहिजे, पण ती मागणी जर सरकार पूर्ण करत नसेल तर दुर्दैव किती मोठं आहे.
मनोज जरांगे पाटलांच्या निमित्तानं मान्य मुख्यमंत्री तिसऱ्यांदा आंदोलन होतंय, नाराज झाले. कारण मुख्यमंत्री महोदयांनी मी अधिसूचना काढली, मराठ्यांना आरक्षण देतोय, कदाचित त्यांना ती अधिसूचना कळालेली नसावी, मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलं नाही किंवा आणून दिलं नाही. प्रशासनाने मुख्यमंत्र्यांना आणि कदाचित आंदोलनकर्त्यांना फसवलं म्हणा, दुर्लक्षित ठेवलं म्हणा, काहीही म्हणा, पण जी मूळ मागणी आहे त्या मागणीला बगल देण्याचं किंवा मागणी पूर्ण न करण्याचं काम करण्याचं काम केलं. आणि ज्यांनी गुलाल उधळला तोच गुलाल नंतर अक्षरशः फिका पडला. म्हणून तिसऱ्यांदा आंदोलन ज्यावेळेस सुरू झालं त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली की जोपर्यंत कायद्यात रूपांतर होत नाही आणि पूर्ण अध्यादेश निघत नाही तोपर्यंत काय जरांगे पाटील हलत नसतात. आणि सरकारनं क्रेडिट घेण्याच्या नादामध्ये सरकारने आम्ही काहीतरी मराठ्यांसाठी करतोय या उद्देशाने जो काही राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न केला तिथं 100% अपयशी पडले. कारण मान्य मुख्यमंत्री महोदय, मान्य इतर मंत्रिमंडळ, उपमुख्यमंत्री महोदय यांना वाटत होतं की जरांगे पाटलांना अधिसूचना दिली, आता जरांगे पाटील काय लवकर उपोषण करणार नाहीत आणि कदाचित मार्च पर्यंत आचारसंहिता लागली, आपल्यावर जे काही येणारं संकट आहे ते दूर होईल. आता पाठीमागे हटणार ते जरांगे पाटील कसले? आणि मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये, या सगळ्या प्रकारामध्ये आज जे महाराष्ट्रामध्ये तुमच्या समोर त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे त्या गोष्टी अशा आहेत की मुख्यमंत्र्यांना वाटलं असावं की आंदोलन आम्ही संपवू शकतो, आंदोलन आम्ही थांबवू शकतो किंवा थांबवलंय, थोपवलं गेलंय. या सगळ्या प्रकारामध्ये जरांगे पाटील थांबले नाहीत. म्हणून आज त्यांच्याकडून जे काही शब्द त्या ठिकाणी काढले गेले मुख्यमंत्री महोदयांकडून, खरं तर महाराष्ट्रातला मराठा चिडलाय, महाराष्ट्रातला मराठा पेटलाय, महाराष्ट्रातला मराठा आता रस्त्यावर उतरलाय. धाराशिव मराठवाड्यात बसेसची बसेस पेटवल्या गेल्या, चुकीचं आहे, परंतु आरक्षणासाठी जरांगे पाटलांचं रक्त सांडलंय. पुण्यातल्या यवतमध्ये सगळे रस्त्यावर आले. हे सगळं का होतंय? हे सगळं एकाच गोष्टीसाठी होतंय, सरसकट आरक्षण, सरसकट आरक्षण मिळालं पाहिजे.
खरं तर माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब जे मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष आहेत किंवा संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे साहेब पहिल्या दिवसापासून सांगतात, सरकारच्या भोलतापांना बळी पडू नका, आरक्षण हे ओबीसी मधून पाहिजे, ही संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे, सेवा संघाची भूमिका आहे. ऐकलं नाही, मागणी करतायत, होत राहील. परंतु एक गोष्ट लक्षात आली, सरकारने EWS दिलं काय, ECBC दिलं काय, किंवा विशेष प्रवर्ग म्हणून अजून काय तिसरी तरतूद आणण्याचा प्रयत्न केला काय, आरक्षण काय सरकार घटनात्मक चौकटीमध्ये देईल असं वाटत नाही. आणि हा संशय निर्माण झाला म्हणून जरांगे पाटील परत ऍक्शन मोडवर आहेत. पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं कारण, सगळ्यात महत्वाची गोष्ट, सरकार, मुख्यमंत्री महोदय आणि इतर सगळे मंत्रिमंडळातले किंवा आमदार, त्यांचे समर्थक टोटली सगळे नाराज झालेत आणि त्यांना वाटलं होतं आंदोलन संपवता येईल, पण तसं झालं नाही. आणि लक्षात घ्या मित्रांनो, संघर्ष हा आरक्षणाचा आहे, संघर्ष हा हक्काचा आहे. आत्ता जो काही आरक्षणाचा आंदोलनाचा जो टेम्पो आहे तो जर आत्ता सोडला तर नंतर काही होणार नाही, नंतर काही मिळणार नाही आणि नंतर काही मिळू शकत नाही. आत्ता जर लढाई थांबवली तर मग पुढं पण थांबेल आणि हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून कदाचित आरक्षणाच्या आंदोलनावर बऱ्याच लोकांचं लक्ष आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशाच्या नाही जगाच्या, सगळे लोक पक्षीय संघटना, वैचारिक सगळं अभिनिवेश बाजूला ठेवून सगळे आरक्षण ह्या विषयावर एकत्र आलेत. त्यात मोठ्या भावाचा सगळ्या भावांनी सुद्धा आदर्श घेतला पाहिजे, अशा पद्धतीनं सगळं सुरू आहे. पण सरकार मात्र हे सगळं वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं मांडण्यासाठी प्रयत्न करते. सरकारच्या मनात आहे होतं, परंतु जरांगे पाटलांच्या मनात नाही. आम्हाला आमचं मिळालं पाहिजे, आमच्या लेकरा बाळांना हक्काचं मिळालं पाहिजे. आरक्षण घेतल्याशिवाय मी थांबत नसतो, भले माझा जीव गेला तरी हरकत नाही. ही जी काही जरांगे पाटलांची मागणी रेटून धरण्याची पद्धत आहे, सगळ्या संस्था संघटना सुद्धा या सगळ्या भूमिकेच्या पाठीशी आहेत. काही तथाकथित नेते नारायण राणे साहेबांसारखे किंवा अजून कुणी आंदोलनावर टीका करतात, जरांगे पाटलांवर टीका करतात, बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांच्या गोष्ट एक लक्षात येत नाही. आता त्यांचा सुद्धा निषेध सुरू आहे आणि जरांगे पाटलांनी सांगितलंय, मी वयाचा सन्मान करतो, मोठे नेते आहेत, खरंच सगळे सन्मान करतात राणे साहेबांचा, पण ते जर बेताल वक्तव्य करत असतील तर सुट्टी सुद्धा समाज देणार नाही. टीका जरांगे पाटील करत राहतील आणि जे काही असायचं ते होईल. परंतु सरकारचं हित जपण्यासाठी लोक किती खालच्या पातळीला जाऊन त्या ठिकाणी त्यांच्या समर्थनार्थ उतरतात, हे दुर्दैवी गोष्ट आहे. परंतु जो लढणार आहे तो जिंकणार आहे, जो संघर्ष करणार आहे तो पेटून उठलेला आहे आणि जो रस्त्यावर आहे तो यश मिळवल्याशिवाय राहणार नाही. हा इतिहास आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.